संत शिरोमणी नामदेव महाराज, नागनाथ भगवान, भारत माता की नमः. पार्वते पदे हर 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 हर. हीच व्हावी माझी आस, जन्मो जन्मी तुझा दास. पंढरीचा वार करी वारी चुकोने दि हरी. संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. पंढरीचा वार करी वारी चुकोने दि हरी. चंद्रभागे स्नान तुका माघे हेची दान. पंढरीचा वार करी वारी चुकोने दि हरी. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका, नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करो प्रथम.
दुसरे चरणा संताची, दुसरे चरणा संताची.
जुडोनिया करा चरणी ठेविला.
चरणी ठेविला माता, परिसावी विनंती माझे पंढरीनाथा, परिसावी विनंती माझे पंढरीनाथा. चरणी ठेवितो माथा, ठेवितो माथा, परिसावी विनंती माझे पंढरी, परिसावी विनंती माझे.
विणेकरी असं घ्या.
कृपा दृष्टी पाया पंढरी राया, कृपा दृष्टी पाया पंढरी राया.
पांडुरंगा गुरु प्रथम नमन दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजवानरायुत मुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते. आता वैवाशित पावनाती भासती पंचानन समाना तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीतसो. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्षामरेंद्रा समान तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीतसो. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठस्वर अराका जी कीर्तनी वहिवासी लोका तयाची आचरणी नमनगा. मजदी सदसो परमविख्यात जो जान ब्रह्मयाचा सुतु नारद जान नाम तितिक्षु तयाची आचरणी नमनगा. जेने धर्मजित विलाची बळी तो संभाजी जान नवाळी कावतरला जयाची या कुळे तया छत्रपतीची चरण कमळे साष्टांग नमन करीतसो. विठ्ठल विठ्ठल. जे चातुर्यार्थ कला कामिनी ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिमिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी. जया वर्णिता प्रेमात्यंत चित्ता नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. इद्यं यत भयो शास्त्र सन्मती न पुनिताया पाशुपताध्यायुधादितस्थितं दंडमुंडं धारयते. यत्त्रिशूलादिस्थित पारनिर्भयो कैलासाधिपतयो येन गिरिजापतय सर्वस्थितानां लंबोदरादितात जनम. यत्पुनितां सर्वशास्त्रो सन्मताथि जायते पुनीत सर्वस्थिताति जय त्रिनयनादि नमो नमा, त्रिनयनादि नमो नमा, त्रिनयनादि नमो नमा. विठ्ठल विठ्ठल. कृपया कॅमेऱ्यावाले बसा खाली. आता मागच्या ज्या शापान जळून जाताना विणेकरी इकडे आले असते तर छान झालं असतं. मागच्या लोकांना त्रास होते. आजच्या दिवस मी खाली म्हणलं पकवादे पण खाली पाहिजे होते, पण आता राहू द्या. विठाला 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 विठाला. मला काही अडचण नव्हती, फक्त मागच्यांना दिसावं याच्याकरता. विठाला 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 विठाला. हेची व्हावी माझी आस, जन्मो जन्मी तुझा दास, पंढरीचा वार करी वारी चुकोने दी हरी. प्रस्तुत प्राप्त प्रसंग, निवडलेला अभंग, विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा मागणीपर प्रसंगातील प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. या अभंगाद्वारे तुकोबाराय ब्रह्मांडाच्या मालकासमोर मागणी मागतात. वारकरी संप्रदायांचा दंडक आहे. आजच्या कीर्तनकारांनी मागणीपर अभंग घ्यावा या जुनाट लोकांनी लावून दिलेली परंपरा आहे. ज्यांनी पायी पायी जाऊन कीर्तन केले, कन्या आंबाड्या घुगऱ्या खाल्ल्या, कन्या भाकरीवर कीर्तन केली, पायी जाऊन कीर्तन केली. त्या काळात दक्षिणा पण जास्त नव्हती, तरी पण त्यांनी नियम सांभाळले. आता आमच्यासारख्या टपराच्या गाडीत बसणाऱ्यांनी जरा नीट रस्त्यानं चलावा, म्हणजे विटेवरचा मालक आमचं बरं करीन. विठाला विठाला विठाला. या अभंगाद्वारे मालक मागणी मागतात, देहूतले मालक. खरं तर मागणं हा वारकरी संप्रदायाचा धर्म नाही. काही मागणे आम्हानोचित, वडिलाची रीत जाणत सो. मागच्यांनी आतापर्यंत काही मागितलं नाही, याच्याकरता ही लोक मागत नाहीत. पण आजची जी मागणी आहे का, देवाला देण्यासाठी त्रास नाही.
हेची व्हावी माझी आस. आस म्हणजे अपेक्षा, आवड. काय आस आहे? जन्मो जन्मी तुझा दास. हे जगदानंद कंद जगतपते भगवान परेशा, मी तुझा दास व्हावा. दास कोणाला आवडत आहे दास व्हावा? 72च्या दुष्काळात त्या सासू सासऱ्यांनी अमाप कष्ट केले, संपत्ती कमवली. त्या सासू सासऱ्याची श्रीमंती सुना तुपात बुडून खात्यात, पण तिला वाटत नाही सासू सासऱ्याचा दास हो. तिला वाटते पटकन सासू जावा, पटकन सासरा जावा आणि किल्ले आपल्या हातात यावा. म्हणजे ज्यांनी प्रॉपर्टी कमवली आपल्यासाठी त्यांचा दास हो वाटत नाही, त्यांचा इतका नालायकपणा आहे. इथं प्रत्यक्ष तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, शेणा महाराज, रविदास महाराज, मीराबाई, जनाबाई, मुक्ताबाई, सखुबाई, कबीर महाराज, ही सगळी जण विटेवरच्या मालकाचा, भगवान काशीतल्या मालकांचा दास होऊ इच्छितात. जन्मो जन्मी तुझा दास, देवा मी आजीवन तुझा दास झालो पाहिजे. पुन्हा पंढरीचा वारकरी वारी चुकोने दी हरी, मी तुझा वारकरी झालो पाहिजे आणि एकही वारी चुकता कामा नये. किती जरी दक्षिणा दिली तर वारी प्रसंगात कीर्तन करणार नाही देवा. तिकडं वारी सुरू असल्याच्या नंतर इकडं कीर्तन करणार नाही, असा हेत या संतांचा होता. आमचा मित्र कीर्तनकार झाला, वारीवर मस्त बोलतो आणि तिकडं वारी सुरू असल्यावर इकडं म्हातारे कोथारे मेले की श्राद्ध हाणतो. त्याला म्हणलं याच्यानंतर वारीचा अभंग घेत जाऊ नको, गाडी पुलाखाली जाईन. विठाला विठाला विठाला. नित्य तुमचा वारकरी झालो पाहिजे. कशा करता? संत संग सर्व काळ अखंड प्रेमाचा कल्लोळ. तिथे आले की सर्व संतांची संगती होती आणि मग तिथं आनंदाला काही पारावारच नाही. याच्याकरता मी तुझा वारकरी झालो पाहिजे. शेवटची मागणी, चंद्रभागे स्नान तुका मागे हे चिदान. आणि देवा त्या पवित्र पापनाशिनी चंद्रभागेचं मला स्नान घडावं, मला हे देऊन टाक. ही साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झालं कीर्तन. विठाला विठाला. मोठ्या श्रद्धेने मोठ्या अट्टहासाने चालत असलेली ही जुनाट परंपरा. भगवान शिवजींचं अधिष्ठान आहे. यावर्षी गावकऱ्यांनी, मला असं वाटतं ही इकडचाच कोपरा जागा होती तेवढीच, आणि मंदिराच्या पाठीमागून थोडंसं जाता येत होतं. हजारो ट्रॅक्टर इथं टाकून लेवलिंग करून एवढा मोठा समाज बसेल. गावकऱ्यांनी किती मोठं योगदान, एवढे मोठे श्रम घेतले आणि एवढा मोठा परिसर असा प्रशस्त केला. आज असं वाटतंय की भीमाशंकरावर आलोत की काय आपण.
इतकं गोड वाटतंय. म्हणून गावकऱ्यांना द्यावे तितके धन्यवाद. आज बघा न माणसं वरी त्या याच्यावर पण बसले, रोज नसताना नाही करत तिथं, त्या याच्यावर पण बसले. सावकाश बसा निष्ठतन बाळांनो. हा विठाला विठाला विठाला. रोजच्या कीर्तनाला आलं पाहिजे. काय बाळाच्या कीर्तनात का बंडलं गवसतेत का काय, रोजची रोज आलं पाहिजे माणसानं. सगळे कीर्तनकार ज्ञानोबाराय तुकोबारायचं चिंतन सांगते, तर आजच का गर्दी करावं. विठाला विठाला विठाला. म्हणून गावकऱ्यांना द्यावे तितके धन्यवाद. सबदेवों के बाबा भगवान शिवशंकर, माझ्या शिवशंकरांचं इथं अधिष्ठान आहे. गोड अशा सुंदरशा गव्हाळ रंगाचा वर्ण ज्या पाषाणाचा आहे, ज्याला हजारो वर्ष आयुष्य आहे, असा कणखर पाषाणाचं गोड असं माझ्या भगवान शिवजीच्या मंदिराची उभारणी केली. आणि त्या शिवजींच्या कलशारोहणाच्या कार्यक्रमानिमित्त यावर्षी मोठी भावयुक्त अंतकरणाने, फार मोठ्या श्रद्धायुक्त अंतकरणाने एवढा मोठा उत्सव तुम्ही गावकरी मंडळी करता. वैजापूर गावाचं नाव लालाजी, वैजापूर ग्रामस्थांच्या वतीनं चालत असलेला अखंड हरिनाम सप्ताह. गावात जेवढ्या आडनावाची मंडळी असतील तेवढ्यांना मनपूर्वक प्रणाम. कशा करता? माझ्या शिवजींचा उत्सव करता, याच्या करता. मला आमंत्रित केलं म्हणून नाही, मला रोजच कीर्तन आहेत, रोज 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 दमलोय आता. विठाला विठाला विठाला. माझ्या शिवजींचा उत्सव करता याच्या करता. कारण सांगू मी का एवढं तुमचं वर्णन करतोय. माझ्या भगवान शिवशंकरामुळे मला कीर्तन करण्याचा योग आला. बुवा पंढरी बुवा, शिंदे गुरुजी, आमचे ते पलीकडचे शंकर गुरुजी आणि वरी बसलेले महाराष्ट्राच्या मातीतलं ख्यातनाम गायन क्षेत्रातलं रत्न आमचे झेंडेकर गुरुजी. आपल्याला सगळ्याला जर हे भजनात योग आणला असेल तर माझ्या शिवजींची कृपा आहे. भगवान शिवशंकरांनी ही जर स्थापना केली नसती राजे हो, तर आम्हाला कीर्तन करता नसतं आलं. करता जरी आलं असतं तर करू दिलं नसतं. इतकं लक्षात ठेवा. वारकरी संप्रदायात उभं 9 लोक कीर्तन करत होते, ती बसून. या कीर्तनाला बसून म्हणता येणार नाही, बॉयलजन क्रॅक आहे म्हणून बसावं लागते. कंबर बांधून कीर्तन करते त्याला उभी परंपरा म्हणतात. आणि बसून कीर्तन करणारी 9 लोक आहेत, त्याच्यापैकी 1 नंबरचे वक्ता आहेत मुनिश्री शुकाचार्य, 4 ब्रह्मवेत्यांपैकी एक नंबरचे वक्ता. बाकी उभं राहून जी कीर्तन परंपरा आहे ती माझ्या संत शिरोमणी नामदेवरायांची आहे. आणि त्या परंपरेला शिक्कामोर्तब केलं माझ्या भगवान शिवजींनी. शिवजींनी शिक्कामोर्तब केलं. एका जनार्दनी वैष्णव आणि शिरोमणी महादेव. वारकरी संप्रदायाची स्थापना भगवान शिवशंकरांनी केली. हे पैठणच्या मालकांचं वाक्य, हे गिरगावच्या बाळूचं नाही राजो, किंवा आयऱ्या गैऱ्या एखाद्या 2-4 अभंग पाठ करणाऱ्या पुरचुंड्याचं नाहीये.